नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सरोज कोकणे फ्रॉम कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की आपले हे जे न्यूजमध्ये चालू आहे की मुलींच्या शिक्ष मोफत शिक्षणाबाबत अगदी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी तुम्हाला मुलींच्या मोफत शिक्षणाबाबतचा जो निर्णय आहे त्याच्या काही गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत आणि त्याचा जी आर पण निघालेला आहे आणि कुठला तो जी आर आणखीन कुठल्या गोष्टीबद्दल येणार आहे त्याच्याबद्दल अगदी सविस्तर तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. जे काही आपले विद्यार्थी किंवा पॅरेंट्स नवीन असले तरी नक्कीच आमच्या ह्या चॅनलला तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे भविष्यामध्ये नवीन नवीन न्यूज पाहायला मिळतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की तो कोणता ज त्यांनी घोषणा केली आहे आपले अजितदादा पवार यांनी. तर जवळजवळ ओबीसी आणि ई डब्ल्यू एस गर्ल्स मुलींसाठी हे हायर एज्युकेशनसाठी अगदी त्यांनी आपले जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून राज्यातील वैद्यकीय, अभियांत्रिक आणि फार्मसी, कृषी क्षेत्रातील डिप्लोमा आणि डिग्री शिक्षणात ओबीसी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील मुलींना शैक्षणिक शुल्कात शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे असं त्यांनी कालच्या न्यूजमध्ये घोषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे. आणि अर्थात यासाठी काही नियम पण त्यांनी अटी लागू केलेल्या आहेत. तर कोणत्या अटी आहेत अगदी मी तुम्हाला असं स्क्रीनच्या माध्यमातून पूर्णपणे अगदी सांगणार आहे. तर एक पहिली गोष्ट त्यांनी अट घातलेली आहे की त्याचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावं, म्हणजे त्या पॅरेंट्सचं आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तर तिथं अट लागू होणार आहे. ती नंबर अट दिलेली आहे एक नंबरची. नंबर दोनचं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याकडे असावं. आणि नंबर तीन अट अशी आहे ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि नंबर चार अट त्यांनी घातलेली आहे की प्रवेश कॅप राऊंड्स मार्फत झाला असावा. आणि नंबर पाच त्यांनी असं सांगितलं आहे की मॅनेजमेंट कोटा अंतर्गत प्रवेशांसाठी ही सवलत लागू नाही, हे पण त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. आणि सहा नंबरची अट त्यांनी सांगितली आहे की महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या पूर्ण त्यांनी अटी काल सांगितल्या आहेत. तर हे कुणाला ओबीसी आणि ई डब्ल्यू एसच्या ज्या मुली आहेत आपल्या आणि ते आपल्या हायर एज्युकेशन म्हणजे मेडिकल एज्युकेशनसाठी ते इंटरेस्टेड असेल आणि ते विद्यार्थी महाराष्ट्रामध्येच असणारे आहेत, तर त्यासाठी अगदी शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे असं अजितदादा पवारांनी काल आपल्या न्यूजमध्ये बोलताना सांगितलेलंच आहे. तर अगदी पूर्ण न्यूज अगदी शेवटपर्यंत तुम्ही ऐका म्हणजे लक्षात येईल की अजितदादा पवारांनी मुलींना उच्च शिक्षण मोफत शिक्षण देण्याचा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अनाऊन्स केलं आहे. हे सर्व स्टुडंटला लागू होणार आहे. आणि पण ते कुठल्या तर ज्या पालकांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे तर त्यांनाच हे शुल्क असणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. आणि तिथं दोन घटकां दोन जो घटक आहेत मुलींचे म्हणजे ओबीसी आणि ई डब्ल्यू एस त्यासाठी त्यांनी प्रकर्षाने तिथे मेन्शन केलेलं आहे. आणि जे आपले प्रतिपूर्ती त्यांनी असं एक वाक्य वाक्य वापरलं होतं त्यांच्या म्हणण्यामध्ये. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जे आपले काही कॅटेगरी आहेत, जसं की S C, S T, V J, N T one, N T two, N T three, S B C आणि O B C open category आणि आता नव्याने येणारी आपली जी कॅटेगरी आहे मराठा एस ई बी सी, ह्या ज्या कॅटेगरी आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी पूर्णपणे सांगितलं आहे. आणि बाकी ज्या काही कॅटेगरीसाठी जे काही होऊ शकतं ते अगदी आपला जी आर आल्यानंतरच कळू शकेल असंही त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि अगदी कॅटेगरी वाईज स्टुडंट कशा प्रकारे स्कॉलरशिप ते घेऊ घेत घेऊ इच्छित आहेत आणि ते आपण एकदम शॉर्टमध्ये समजून घेऊया की जसं की S C S C S टीच्या स्टुडंटला आधीपासूनच अगदी शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत होती, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि व्ही जे एन टी जे प्रवर्गातील कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांना नाईंटी पर्सेंट म्हणजे नव्वद टक्के शासन भरत होतं आणि दहा टक्के ते फक्त स्टुडंटवरतीच भार होता असंही तिथे एकंदरीत सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याबरोबरच अगदी जे आपले स्टुडंट आहेत ओबीसी आणि ई डब्ल्यू एसला पण त्याआधी पन्नास टक्के स्कॉलरशिप दिली जायची, पण आता पूर्णपणे ओबीसी आणि ई डब्ल्यू एसवाल्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप देण्याचा निर्णय घेतलेला आहे शासनातर्फे. आणि जे काही आपले ओपन कॅटेगरीसाठी आहे त्यांनी पूर्ण फीस भरावी लागणार आहे. ज्या पालकांचा इन्कम आठ लाखापेक्षा जास्त वर आहे हे सर्व स्टुडंट जनरल कॅटेगरीमध्ये येतात. तर ह्यामध्ये अगदी दोन कॅटेगरीचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर जास्त करून ओबीसी आणि ई डब्ल्यू एस आणि बाकीच्यांसाठी कॅटेगरीसाठी ते जी आर आल्यावरतीच आपल्याला ते कळेल. ओके. आणि आता जे मराठा मुलींना पण E W S E B C category जे आहेत विद्यार्थी त्यांनाही शंभर टक्के स्कॉलरशिप भेटणार का ते पण आपल्याला जी आर आल्यानंतर समजेल. त्याचबरोबर कोणत्या अगदी कोणकोणते कॉलेजेस आपल्या ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत की त्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये जवळजवळ तीन प्रकारचे आपले मेडिकल कॉलेजचे प्रवेश प्रक्रिया होतात. तर पहिलं म्हणजे प्रायव्हेट गव्हर् प्रायव्हेट कॉलेज आणि दुसरं आहे गव्हर्नमेंट कॉलेज आणि तिसरं आहे डीम्ड कॉलेज. तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ह्याच्यामध्ये दाट शक्यता आहे की शंभर टक्के स्कॉलरशिप मिळण्याची, जे ओबीसी आणि ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना तिथे हंड्रेड पर्सेंट सवलत दिली जाणार आहे असं तिथं प्रवर्गातील मुलींना शैक्षणिक शुल्कात शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे असं तिथे मेन्शन केलेलं आहे. तर ते अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये दाट शक्यता येण्याची शक्यता आहे, ते पण अगदी हे ॲडमिशन मेरिट बेसवरती झालेलेच पाहिजेत. आणि डीम्डला आणखीन त्यांनी काही सांगू शक सांगितलेलं नाही आहे, तर डीम्डला लागू होऊ शकत नाही कारण ते पूर्णपणे प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे काही कॉलेजला ते लागू होऊ शकतं का नाही की ते पण आपल्याला येणाऱ्या पुढील काळामध्येच कळेल. तर त्याचबरोबर अगदी कॉलेजला ॲडमिशन घेताना आपली फीस आधी भरावी लागणार आहे का ते स्कॉलरशिपच्या मार्फत आपल्याला नंतर मिळणार आहे ते पूर्णपणे आपल्याला येणाऱ्या काळामध्येच अगदी पूर्ण हा विषय क्लिअर होईल. तर एवढंच या निमित्तानंतर मी आज हा विषय येऊन घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. अगदी मुलींच्या मोफत शिक्षणाबाबत जो निर्णय घेतलेला आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि एकदम चांगला गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर अगदी वरचीवर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि जे काही विद्यार्थी आपल्या ह्या चॅनलवरती पहिल्यांदा असतील तरी नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांना, मैत्रिणींना, फ्रेंड्सला, नातेवाईकांना शेअर करा की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.